सिया इकडे बघ. सिया बघता बघता सिया उद्या 1 वर्षाची होणार आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत सियाला बड्डेचा ड्रेस घेण्यासाठी आणि डेकोरेशनचं सामान पण घेण्यासाठी. सिया कुठे चाललो सिया आपण? कुठे चाललो? ड्रेस घ्यायचा ना तुला? ड्रेस घ्यायचा ना? बाय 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 कर. आम्ही भूर चाललो म्हणा ड्रेस घ्यायला. कुठं चाललो आपण सिया? सिया कुठे चाललो सांग आपण? वरती बघ, कुठे चाललो आपण? ए बाळ इकडे बघ. सियो बाय बाय करते. कोण आहे बघ, कोण आहे का? आतू कुठे आहे? आतू चला भूर चाललो आपण. कुठे चाललो आपण? भूर कुठं? बाय बाय कर.
कोणता ड्रेस घ्यायचा तू? कोणता घ्यायचा? हा घ्यायचा का? हा घ्यायचा का?
बघ ना इकडं ड्रेस.
हा घ्यायचा का? हा घ्यायचा.
ड्रेस.
बघा, सियाला हा ड्रेस घ्यायचा विचार चालला आहे तिचा. सियाचा बड्डे 19/1/2025ला होता, फर्स्ट बड्डे. आणि म्हटलं चला आता ब्लॉग थोडा लेटच येणार आहे, कारण शूट आणि एडिटिंग पण असते.
तिथे कोणी कोणी बघ, कोण आहे?
सिया आवडला का?
हा बघा, हा फ्रॉक आहे आणि तिला छान दिसतोय, ती हसती पण आहे. आता तिला या फ्रॉकवरती मॅचिंग असे शूज घेऊया छोटेसे. ते आहे का काय बघा, हे असे आहे. इतके पिंक नाही आहे पण थोडेसे बरे आहे. ड्रेसचं झालं आहे. चला आता म्हटलं बड्डेला डेकोरेशन करण्यासाठी काही फुगे वगैरे घेऊन टाकू आणि खूप सारं सामान घेतलं आहे बड्डेच्या डेकोरेशनसाठी. ते तुम्हाला आता डेकोरेशनमध्ये दिसतातच असेल. हे बघा, इथं राजश्रीचे आणि दिदीचे फुगे फुगवायचं काम चालू आहे. काम कमी आणि मोबाईल जास्त बघता.
किती झाले फुगून?
कदाचित 300-350 फुगे होते आणि चाललंय त्यांचं हळूहळू.
का ग? कधी होईल का आज 300 फुगे फुगवायचे? लवकर आवरा.
तसं हम्म, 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 का बरं करतीये? तुझा बर्थडे ना, हे काय चाललंय पाठीमागं दिसतं का? अजून काहीच नाही, अजून तयारी करायची तुझ्या बर्थडेची. बब्या, सियाच्या बर्थडेची तयारी करायची आहे. सिया चाललंय हू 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 हू.
इथं जरी केला असता तरी चालला असता. त्या तिथं कर.
हे फोटो कस काय तू करते असं?
बघा, आम्ही वरती टेरेसवरती डेकोरेशन करतोय. मोकळी जागा राहील वरती, खाली पण आहे भरपूर जागा, पण ठीक आहे, वरती छान वाटेल.
ही बाजू थोडी इकडे वाढायला, ही बाजू घ्या ना.
बघा, डेकोरेशन आता अशा पद्धतीने आम्ही केलं आहे आणि सर्वच आले. बड्डेला कोणाला जास्त बोलवलं नाही, ज्याला यायचं ते आलं आहे. ही बघा दीदी, शिवची आत्या, ही मागची आत्या, ही मोठी आत्या, मम्मी, मी, या त्यांच्या मावशा, ही माझी आत्या, तिच्याकडे बघा कशी खेळती सिया. नानी, तिचा मामा पाठीमागे उभा आहे.
शिव काय करते ग? सिया काय करते?
ते बघा, बड्डेसाठी तिची या थार गाडीमध्ये एंट्री केली आहे आणि सियाला खूप आनंद होतोय. आम्ही सर्वजण चालतोय, खूप कमी जागा आहे त्याच्यातच ॲडजस्ट केलं. सिया बघा कशी हात करते आणि तिचं थोडंसं फोटोशूट वगैरे करून घेतलं. थोडं हवा असल्यामुळं मागचं डेकोरेशनचं थोडंसं इकडं तिकडं होतं आहे, पण छान आहे. केक पण चांगला घेतला आहे मी डॉलचा. बघा, ती थोडी नंतर नंतर रडायला लागली, पण ठीक आहे. फोटो काढून दिले, सर्व काही केलं. तिच्या 1 वर्षाच्या याने ती खूप छान राहिली आणि बड्डे थोडा लहान असल्यामुळं आणि मुलं राहत नाही त्यामुळे छोटाच करायचा आम्ही ठरवलं होतं आणि छोटा पण मस्त असा बड्डे आम्ही केला आहे. तिच्या मम्मीने तिला ओवाळून घेतलं, बाकीच्या आजीने सर्व ओवाळून घेतलं आहे, पण त्या फुटेज आता फोटोग्राफर काय त्याने दिलं नाही. जेव्हा देईल तेव्हा नक्कीच अजून एक तिचा ब्लॉग बनवूया. तिला तो नवीन ड्रेस होता, तो थोडा टोचत होता, त्यामुळे तिने तिच्या रिॲक्शन थोड्या वेगवेगळ्याच होत्या बड्डेच्या दिवशी. हे माझे आईवडील म्हणजे सियाचे आजी आजोबा, हे काका काकी सियाचे लहान आजी आजोबा, ही माझी आई आणि तिच्या हातात सिया. चला तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.